Income tax, G S T आणि कॉर्पोरेट टॅक्स याबद्दल तुम्हाला माहिती असेलच, बट पिंक टॅक्स काय आहे हे कधी तुम्ही ऐकलंय का? सो आता तुम्ही म्हणाल की हा तर मी कधी टॅक्स ऐकलाच नाहीये, तर हा गव्हर्नमेंटने लावलेला टॅक्स नाहीये. सेम प्रॉडक्टसाठी महिलांना पुरुषांच्या तुलनेत कधी कधी पैसे जास्ती मोजावे लागतात. ते जे काही एक्स्ट्रा पैसे आहेत त्याला म्हणतात पिंक टॅक्स. सेम प्रॉडक्टसाठी जर तो पिंक कलरमध्ये आहे किंवा स्पेसिफिकली महिलांसाठी जर तो बनवतायत तर त्यासाठी ते एक्स्ट्रा चार्ज करतात. परफ्युम्स, लोशन्स, रेझर्स हे असे बरेच एक्झाम्पल्स आहेत ज्यावरती तुम्ही स्वतः कम्पेअर करून बघू शकता. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी जी काही प्राइसिंग आहे त्यामध्ये बराच फरक आहे. आता तुम्ही रेझरचं जरी साधारण एक्झाम्पल बघितलं, केस काढायला जे आपण वापरतो, तर पुरुषांचं रे रेझर साधारण जर शंभर दीडशे रुपयाला असेल तर त्याच कंपनीचं महिलांसाठी बनवलेलं रेझर हे अडीचशे तीनशे किंवा त्यापेक्षाही महाग आहे. कंपनी जशा मार्केटिंग टॅक्टिक्स वापरून त्यांचे प्रोडक्ट्स महाग विकतात. आता यामध्ये चुकीची गोष्ट काय आहे की ॲक्च्युअलमध्ये जर तुम्ही इंडियन मार्केट बघितलं ना, तर ओव्हरऑल जो काही आपला वर्कफोर्स आहे त्यामध्ये महिलांचं कॉन्ट्रीब्युशन खूपच कमी आहे. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये महिला जॉब करणाऱ्या किंवा बिझनेस करणाऱ्या खूप कमी आहेत. पॅकेजेस जरी कम्पेअर केलीत ना तरी महिला एकोणीस ते वीस टक्के कमी कमवतात पुरुषांपेक्षा. आणि ही जर नवीन माहिती तुम्हाला कळाली असेल तर तुमच्या एखाद्या मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा. आपण भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.